जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिरोली औद्योगिक वसाहतीतील चौगुले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या बसच्या वर्कशॉपमध्ये लागलेल्या आगीत बसच्या नव्या जुन्या सीट जळून खाक झाल्यात. तात्काळ आग विझवण्यात यश आल्याने पुढील अनर्थ टळला. या आगीत सुमारे एक लाख रुपये किमतीचं साहित्य जळून खाक झालं. चौगुले इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड या एस एम एल इसुझू या ट्रॅव्हल्स बसचं वर्कशॉप आहे. कंपनीत नेहमीप्रमाणे कर्मचारी कामावर रुजू झाले. साडेनऊ वाजण्याच्या सुमारास वेल्डिंगचं काम सुरू होतं. यावेळी जवळपास असलेल्या बसच्या जुन्या कॉयर फोम सीटला आग लागली. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.